आज फ्रेंड्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त चटपटीत अशी टोमॅटोची चटणी. तर व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि कशा पद्धतीने बनवलेली आहे ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. तर इथे फ्रेंड्स मी सर्वात प्रथम मस्त असे फ्रेश टोमॅटो घेतलेले आहेत. पाहू शकता दिसायला पण मस्त आहेत ना, सगळे एकच कलरचे. तर यांना धुवून आणि कट करून घेते. तर पाहू शकता इथे मी टोमॅटो कट केलेले आहेत आणि इथे थोडासा ठेचा बनवते, मिरची आणि लसणाचा ग्राइंड करते मिक्सरमध्ये. तर आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे फ्रेंड्स. तर एकदम साध्या सोप्या आणि झटकेपट अशी होणारी ही टोमॅटोची चटणी आहे. तर पॅनमध्ये मी सर्वात प्रथम तेल ॲड केलेलं आहे. आता याच्यामध्ये मी अगोदर पापड फ्राय करून घेते, कारण पूर्ण स्वयंपाक करायचा आहे आणि मग मी कसं आहे वरणाची डाळ किंवा असं काहीतरी करायचं असेल ना तर मी अगोदर तेलामध्ये पापड वगैरे फ्राय करून घेते, म्हणजे एक्स्ट्रा तेल आपला वाया जात नाही, त्याकरिता ही थोडीशी टिप्स दिली. त्याच्यानंतर मग इथे पापड फ्राय केल्यानंतर आता मी मस्त राई घातलेली आहे, मस्टर्ड चांगली तडतडून दिली. त्याच्यानंतर कढीपत्ता ॲड केला, तो पण छान फ्राय केलेला आहे. त्याच्यानंतर मी कांदा ॲड केला, कांदा छान परतून घेते आता. आणि कांदा पाहू शकता मी असा बारीक कट केलेला आहे, म्हणजे आपला अंडा बुर्जीला लागतो ना त्या प्रकारे. आता कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेते. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे चॉप केलेली वरनं. तर आपला कांद्याचा कलर पाहू शकता, हळूहळू असा कांदा सॉफ्ट होत आलेला आहे आणि कलरही चेंज झालेला आहे, म्हणजे आपला कांदा व्यवस्थित परतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे हळद घातलेली आहे. त्याच्यानंतर मग इथे मी जो ठेचा बनवलेला आहे, तर आपल्याला ऑप्शनल आहे, तर आपण कट करूनही मिरच्या ॲड करू शकतो. तर पण मी ठेचा बनवलेला आहे मस्त मिरची आणि लसणाचा, तो आता घालून मी मिक्स करून घेते चांगला, म्हणजे परतून घेते तेलामध्ये आणि कांद्यामध्ये. त्याच्यानंतर इथे घरगुती तिखट घातलेला आहे, म्हणजे घरगुती मसाला ॲड केला आहे, थोडासाच ॲड केलेला आहे कारण मी मिरच्या जरा भरपूर ॲड केलेल्या आहेत. तर आता हे चांगलं परतून घेते. पाहू शकता कलर पण छान चेंज झालेला आहे. आणि इथे आता टोमॅटो ॲड करून घेते मी कट केलेले. तर एकदम झटकेपट आहे, पण आपण जो राईचा तडका देतो ना फ्रेंड्स, त्याच्यामुळे आपल्या टोमॅटोच्या चटणीला एकदम स्वाद येतो, एकदम सुंदर लागते खाण्यासाठी. जर तुम्ही कधी नसेल ट्राय केली तर करून बघा, आहे तर एकदम झटकेपट, म्हणजे आपल्या टिफिनला सुद्धा सकाळी आपण पटापट बनवू शकतो अशा प्रकारची ही टोमॅटोची चटणी आहे, भाजी आहे. तर आता छान हिला मिक्स करून घेते आणि याच्यात मी मीठ नाही ॲड केलं, कारण मीठ ॲड केलं ना तर टोमॅटोला पाणी सुटेल, म्हणून मी चांगली शिजवून घेणार आहे अगोदर टोमॅटो इथे चांगले. आणि शिजवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहे. तर आता झाकण ठेवून देते 5 मिनटं आणि गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे. तर इथे पाहू शकता मस्त वाफ सुटलेली आहे आणि आपले टोमॅटो पण असे मऊसूत झालेले आहेत. तर ना परत एकदा मी अशी पलटी करून घेणार आहे आणि मस्त तेल पण सुटलेलं आहे. परत एकदा झाकण ठेवणार आहे.
थोड्या वेळात झाकण काढून घेते. हे बघा, आपल्या टोमॅटोची चटणी झालेली आहे रेडी फ्रेंड्स. तर ते चवीप्रमाणे मीठ ॲड करते मी आणि आपले टोमॅटो एकदम मस्त सॉफ्ट झालेले आहेत. ही अशी चटणी ना वरण भाताबरोबर किंवा अथवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर खूप छान लागते. तर आहे ना फ्रेंड्स, एकदम झटकेपट अशी टोमॅटोची चटणी. तर आपली टोमॅटोची चटणी झालेली आहे तयार आणि एकदम मस्त अशी झणझणीत झालेली आहे, चटपटीत. तर कशी वाटली फ्रेंड्स तुम्हाला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका. छान मिक्स करून घेते मी, पाहू शकता. अशा साध्या सोप्या सिंपल पद्धतीची ही रेसिपी आहे आणि आपल्याला कुठे जर पटकन निघायचं असेल तर असं पटकन आपण ही रेसिपी बनवून म्हणजे टोमॅटोची चटणी बनवून निघूही शकतो. वरून मस्त अशी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि आपली टोमॅटोची चटणी झालेली आहे तयार. आणि आता ठेवते मी झाकण. तर आपलं दुपारचं जेवण पाहू शकता, इथे मी ताट तयार केलेलं आहे. मस्त वरण भात, टोमॅटोची चटणी आणि बरोबर पापड. तर तुम्हाला मी पापड फ्राय करताना दाखवलेलंच. आणि असं आमचं हा दुपारचं जेवण आहे. बरोबर घेतलेलं आहे मस्त कांदा आणि काकडीचा सॅलड. तर असं परिपूर्ण जेवण झालेलं आहे दुपारचं तयार. तर फ्रेंड्स, I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडलीच असेल झटकेपट. तर आपल्या चॅनल नक्की सपोर्ट करा. तर चला फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.